तर शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. आणि आज आपण चाललोय हरिश्चंद्रगड म्हणजेच कोकणकड्यावरती. आणि जायची स्टोरी अशी आहे की काल आम्ही चार जण होतो आणि चारमधले एकाला काम आलं, मग त्याच्यासोबतचा तो पण कॅन्सल झाला आणि म्हणजे आता दोघंच होतो म्हणजे. पण माझ्यासोबत जो होता तो डायरेक्ट शेवटच्या क्षणाला कॅन्सल झाला. पण मी एकटा निघालो, मला वाटलं होतं कोणतरी भेटन, पण आपल्यालाही चार मित्र गावलेत आणि पुढे दोघं गेलेले आहेत. तर आता आपण याच्यानंतरचा प्रवास यांच्या संगच करू. तर चला सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. आणि भन्नाट व्हिडिओ राहणार आहे, रेंज Trek राहणार आहे, हरिश्चंद्रगड, कोकणकडा, कळसुबाई आणि अजून एक किल्ला करणार आहे, त्यामुळं हरिहर, हां तर तीन किल्ले करणार आहेत. तर बघत राहा, चला. तर आत्ता आपण येऊन पोहोचतोय ब्राह्मणवाडा गावामध्ये आणि इथनं जवळपास अजून तीस तीस इथले गावकरी म्हणतात ते, आणि गुगल मॅपवरती जवळपास पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर दाखवतात ते. बघू आता किती वेळ जातोय ते, कारण भरपूर टाइमपास झालाय. दोघं जण मागे राहिले होते, ते आत्ता आलेत आणि आता जवळपास पस्तीस तरी धरून चालू, एक तास लागेल. चला आत्ता इथे एंट्रीचे पर पर्सन पस्तीस रुपये आणि गाडीचे पंचवीस रुपये असे घेतले ते. तर आता जवळपास पंधरा किलोमीटर अंतर कमी राहिले. चला आता डायरेक्ट गाडापाशीच भेटू. आत्ता आपण जसं जवळ जातोय ना तसं वाटतंय की डोंगर एकदम असे अंगावरती येते, इतके असे मोठे डोंगर दिसतात ते, कारण की आपण आता पठाराच्या सुद्धा वरती आहे आणि त्याच्यावरती डोंगर आहे, त्यामुळे हे डोंगर इतके उंच आहेत. हे बघू शकतो आपण कशा प्रकारे हे डोंगर रांग आहे.
आत्ता गाडी इथं पार्क केली आहे आणि इथनं आपण ट्रेकला सुरुवात करतोय. सुंदर नजारा बघायला भेटतोय आणि अशा प्रकारे ट्रेकची सुरुवात. चला, आणि अशा प्रकारे हरिश्चंद्र गडाचा जो पायथा आहे तिथं आपण आलोय आणि इथनं आता ट्रेकला सुरुवात करतोय. हरिश्चंद्र गडाला भटक्यांची पंढरी सुद्धा म्हणून म्हणली जाते. आणि आता बघू आपण अशा प्रकारे पहिल्या पायऱ्या आहेत ज्या जवळपास पाच टक्के ट्रेक झालाय. पहिला ब्रेक घेतला खाली आणि दुसरा होईल शक्यतो वरती, कारण पोरं वरती जाऊन बसली होती काही. बॅग जड असल्यामुळे ट्रेक अवघड जाते, नाहीतर आतापर्यंत तरी आपण ब्रेक नसता घातला, दुसरा बॅग नसती तर. बरं बघू आता वरती. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलाय. पाऊस चालू झाला मित्रांनो आणि पावसामध्ये ट्रेकिंग करतोय. <laughs> आता जवळपास पंधरा मिनिटं आलो वरती आले आणि आता पावसाळ्यात या जागेवर धबधबा असेल, आता मात्र दगडी दिसत आहे ते, थोडासा पायरीसारखा मार्ग आहे. तिथपर्यंत यायला पंधरा मिनिटं लागली. ते बॅग असल्यामुळे काय होते की पाऊल उंच टाकता येत नाही, शॉर्ट बसते, त्यामुळे वेळ लागते. आता हा टप्पा पार झाल्यानंतर इथनं रायलिंग लावलेले आहेत आणि हा पॅच नंबर तीन. चला आता रेलिंग असल्या कारणाने इथं चढायला सोपं होतंय. अशा प्रकारे डायरेक्ट कातळकडा आहे, तरी सुद्धा पाऊस पडल्या कारणाने दगड ते दगड आहेत ते घसरडे झाले ते, त्यामुळे शूजला ग्रीप भेटत नाही आत्ता तरी. जवळपास व्हॅली बघून अंबरनाथची आठवण येऊन जाते. तिथे सुद्धा सेम अशा प्रकारचाच रोड आहे, मात्र गर्दी दिसते आज, कारण विकेंड आहे, शनिवार आहे आज, उद्या रविवार, उद्या तर खूप गर्दी असेल. तर आपला रात्री स्टे वरती आणि स्टे करून सनराईज बघून आपण कळसुबाईला जाणार उद्या, आणि त्यानंतर परवा कोणता हरिहरला जाणार, असा प्लॅन आहे. चला आता ब्रेक घेऊ इथं.
हे बघा, इथनं सुरुवात केली, त्यानंतर इथं आलो आणि इथनं दोन तीन टप्पे पार केले. आता या शिड्यांनी वरती. सो आता वरती जायचं इकडे. अक्षरशः थकलोय, मात्र इथे धबधबा दिसतोय, आवाज येतो, आला असेल तुम्हाला पण धबधबा बघू आता. पहिला पॉईंट इथे आपल्याला धबधबा लागला आणि इथे बघू शकतो आपण गर्दी. मात्र आता इथे लवकर उरकून आता वरती जायचंय, कारण आपण ऑलरेडी लेट झालोय, त्यामुळे आवरावरी करायला लागेल. चला, इथे मात्र दृश्य बघण्यासारखं आहे. अशा प्रकारे धुकं अगदी आपल्या मागणं जाते, मात्र इथले थोडं कमी झालं, आत्ता होतं त्यामुळे दाखवत होतं तोपर्यंत गेले ते. अगदी बघण्यासारखं दृश्य आहे. माझ्या मागे धुकं आहे आणि असा अनुभव वाटतो की जसं काही स्वर्गात आले. त्यामुळं हरिश्चंद्रगडाला भट भटकंत्यांचे स्वर्ग का पंढरी का म्हणतात ते आत्ता कळले. खूप म्हणजे सुंदर जागा आहे. अजून तरी वरती जायचंय. अर्ध्या रस्त्यावरती जितके भारी दृश्य बघायला भेटतं ते वरती गेल्यावरती तर काय असेल. चला, आता इथे पाणी नाही, मात्र पावसाळ्यात इथनं इथपर्यंत पाणी असू शकतं, त्यामुळं इथं पूल उभारण्यात आलेला आहे. पावसाळ्यात यावरतून जात असेल लोक. आत्ता पण जाऊन बघू चला.
आता दहा ते पंधरा मिनिटाचा रोड राहिला आहे. त्यानंतर पहिलं मंदिर आहे आणि मंदिराच्या पाय पडून आपण जाऊ कोकणकड्याकडे. हे बघा हरिबंद दिसते का म्हणायचं की तुम्ही बरोबर रोडला आहेत. आता जवळपास मंदिर दोनशे मीटर राहिले. आवाज येतोय का नाही ते सांगता येत नाही, पण धुक्यामध्ये आपण आता सध्या तरी भारी. इथनं चालताना म्हणजे इतकं सुख वाटतंय ना की असं ढगातनं चाललं असं वाटतंय. खूप भारी. म्हणजे मी कोराईगडला गेलो होतो त्यावेळेस इतकंच धुकं होतं, याच्यापेक्षा जास्त होतं. मात्र त्यावेळेस पाऊस चालू होता, त्यामुळं थंडीने इतकं गारटलं होतं का धुक्याची मजाच घेता आली नाही. मात्र आज असं हाताला स्पर्श होतोय, असं धुकं आहे. ज्यावेळेस तुम्ही हरिश्चंद्रगडावरती येता त्यावेळेस एक गड म्हणून इथे बऱ्याचशा वस्तू राहिल्या नाहीत, कारण की एक मंदिर आहे बघण्यासारखं आणि त्यानंतर कोकणकडा. ज्या प्रकारे आपण गड बघतो, तटबंदी, दरवाजे, अशा काहीच वस्तू गडावरती नाहीत. एक जागी थोडीशी तटबंदी दिसली, मात्र ती पण तुटलेली होती. तो धबधबा होता तिथंच, त्याच्या जागी आता धबधब्याने जागा घेतली. म्हणजे गडाची बऱ्या सगळीच नासधूस झालेली आहे. मात्र गड आता पर्यटक स्थळ म्हणूनच एक परिचित आहे, कारण बघन तिथे गर्दी आहे, बघन तिथे माणसं आहेत आणि गडावर आले म्हणून असं वावरत नाहीत माणसं. तर फायनली आपण मंदिरापाशी येऊन पोचलोय. केदारेश्वर मंदिर अगदी माझ्या मागे आहे आणि त्या अगोदर इथे एक छोटं पाण्याचं टाकं म्हणते आणि जुनं काम दिसतं आपल्याला इथे बघायला. म्हणजे आत्तापर्यंत खालून वरती आलोय, आत्तापर्यंत जुन्या वस्तू इथंच पहिल्यांदा बघायला भेटतात. आता दर्शन घेऊ आणि त्यानंतर कोकण कड्याकडे जाऊ.
अशा प्रकारे आपण मंदिरापुढे येऊन पोचलोय आणि मंदिराच्या अगदीच समोर इथं काही शिल्प बघायला भेटतात. अं, हे इकडे एक आहे आणि इकडे हनुमानाचे खाली आणि त्या बाजूला शक्यतो शिवपार्वतीचं असू शकतं. आणि कोरीव काम आहे. आणि आतमध्ये आता काय आपण जात नाही कारण पाणी आहे. आणि आतमध्ये सुद्धा एक शिल्प आहे, मंदिर आहे आता हे. आणि अशा प्रकारे आपण आता केदारनाथ मंदिरात आहोत. आता अं, मंदिरात येताना आपल्याला इथे सुद्धा सेम प्रकारचे शिल्प बघायला भेटतात. आणि हे कोरीव काम बघू शकतो आपण, नक्षी काम आहे. आणि जवळपास आतमध्ये आल्यानंतर अं, नंदी महाराजांची पिंड बघायला भेटते बाहेर. आणि इथे देखील सुंदर प्रकारे कोरीव काम बघायला भेटतं मंदिराकडे. आता मंदिराच्या आजूचा आजूबाजूचा परिसर बघू. इथे सुद्धा एक शिवलिंग आहे. आणि इकडे आल्यानंतर एक बंद खोली आहे. आता काही लाईट नाही त्यामुळे आतलं काही दिसणार नाही, मात्र एक खोली. इकडे सुद्धा खांब आहेत. आणि सिद्ध मंदिर महाविष्णू, महाविष्णूंचं मंदिर आहे हे बघा. पाणी आहे त्यामुळे आतमध्ये काही आपल्याला जाता येणार नाही, मात्र व्हिडिओच्या मार्फत आपण बघतोय. त्याचप्रमाणे
आणि एवढी आलती नाही का त्या गैला ना सगळ्यात तो तिरस त्याचा.
इकडे सुद्धा पाणीच, इथे सुद्धा एक शिवलिंग आहे.
आता राहू द्या, मी आणलात ना.
आणि जुन्या काळातलं पाण्याचं टाकं आहे. जवळपास इथपर्यंत पायऱ्या आहेत आणि त्यानंतर खाली त्याच्यासुद्धा खाली खोल आहे.
बरं.
आणि इकडे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर इथे हे बघा. म्हणजे अं, हे जे मंदिर आहे ना, इथे आल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी सर्व देवांचे दर्शन होते. हे बघा, इथे पाण्याचं टाकं आहे. आणि त्याच प्रकारे इथे सुद्धा मोठी नंदी महाराजांची मूर्ती आहे. जवळपास अं, रायगडावरती आहे तितकीच आहे आणि सुद्धा फोडण्यात आलेली आहे. अं, याच्यावरून कळतं की आपल्याला की लढाई धर्माची होती. हे बघा कशा प्रकारे. आणि इथं होम शक्यतो होत असेल. हे हे आहे मुख्य मंदिर. आता मंदिरात आपण समोर नाही येऊच, पण त्याआधी हे बघा उत्तम पद्धतीने कोरलेलं हे शिल्प आहे. हे बघा.
गणपतीचं शिल्प आहे, हे पण वरतून फोडण्यात आलंय. आणि इथं सुद्धा पाण्याचं टाक आहे. वा, म्हणजे एकाच कातळामध्ये कोरलेलं आहे सगळं बांधकाम आहे. इकडनं पण आहे. हे बंद दिसतंय मात्र इथं जे जेवणासाठी काही साहित्य आहेत ते आतमध्ये ठेवलेले, जनरेटर आहे इत्यादी. मंदिर बघा तुम्ही पण, खरंच बघण्यासारखं आहे. म्हणजे एक इतिहास जागा म्हणून बरेच लोक इथे येत नाही, फोटोशूटासाठी येतात फक्त. पण खरंच या मंदिरामध्ये सुद्धा खूप गोष्टी बघण्यासारख्या आहेत. इथलं कोरीव काम हे बघा. आता जवळपास आपलं मंदिर बघून झालंय, पाय देखील पडलो आता. आणि आता आपण थोडा वेळ फोटो काढू बाहेर आणि त्यानंतर सरळ कोकणकड्याकडे जाऊ. तिथे आपला स्टे आहे आणि टेंट लावू आणि स्टे करू. आणि उद्या कळसुबाई किंवा हरिहर फोर्ट यामधलं एक करणार आहे. त्यामुळे आता इथलं उरकू. चला आता कोकण कड्याला जाण्यासाठी मार्ग मंदिराच्या अगदी मागूनच आहे. मागं आल्यानंतर तुम्हाला असे एक चढ दिसेल, तो चढायचा आहे आणि वरती गेल्यानंतर प्लेन आहे, तिथनं तुम्ही सरळ कोकण कड्याकडे जाऊ शकता. तर आता तुम्हाला दाखवतो रोड. धुकं इतकं आहे की रस्ता पण गवत नाही. जिथनं माणसं येतात ते किंवा जिथनं आवाज येतोय त्या दिशेने जातोय. <laughs> हे बघा धुकं. आता मंदिरापासून जवळपास तीस मिनिटाचा ट्रेक आहे आणि त्यानंतर आपण येऊन पोचलोय कोकण कड्यावरती. म्हणजे रोडवरती म्हणजे अगदी कोणीच नव्हतं. आम्हाला वाटलं आधी का आम्ही रस्ता चुकलोय, मात्र कोकणकडा अगदी आमच्या पुढेच आहे. इकडे बरेच जण येत नाही, म्हणजे आले तरी मंदिरापर्यंत येतात आणि तिथनंच मागे जाते. मात्र आपण कोकण कड्यावरती आलोय, इथलं तुम्हाला दृश्य दाखवतो. चला तर फायनली आपण कोकण कड्यापाशी पोहोचलेलो आहे. जवळपास पाच सहा तास लागले खालून यायला, सॉरी तीन तास लागले खालून यायला. आणि इथे आल्यानंतर सुंदर दृश्य बघायला भेटते. खालून धुकं असं असं वरती येतंय, खूप छान वाटतंय. आणि आता आपल्या इथं स्टे राहणार आहे, त्यामुळे आपल्याला हे बघायलाच भेटणार आहे. चला आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो बाकीचा.
आणि अशा प्रकारे आपली मॅगी रेडी होत आहे. जवळपास चार पाच मिनिटात मॅगी होईल आपली. आणि इकडे आहे कोकणकडा आणि आपले दोन टेंट इथे, एक जण आतमध्ये झोपलाय.
आमच्यातलं एक वैतुगून.
काय सांगायचं ट्रेक बद्दल, काय सांगायचं ट्रेक बद्दल तू?
हा, ट्रेक बद्दल अमेझिंग ट्रेक आहे, खूप भारी आहे.
Amazing experience.
येताना केअरफुली आलं पाहिजे, प्रॉपर सगळं साहित्य पाहिजे.
जसं आपण आलोय तसं.
आणि टेंट हा डिकेथलॉनचा पाहिजे, मेन ऑप्शन टेंट हा डिकेथलॉनचा पाहिजे.
<laughs>
हायलाइट करते एवढी गोष्ट.
ओके ओके. आणि <laughs> नाही, इथे सर्वत्र धुकं आहे.
नसेल तर घरी राहिलं तरी काही अडचण नाही.
आणि
आणि दिस is mandatory. आणि गॅसच्या टाक्या पाच पाहिजे.
जे आपल्याकडे पाच आहेत बरोबर.
पाच आहेत फक्त एक
हा, पण एक दोन हा प्रॉब्लेम आहे. इथे गर्दी व्हायला लागली आहे.
एक माणसासाठी.
हे बघा आपली सगळी मंडळी इथे कोकण कड्यावरती मॅगी खातात, ते कोकण कड्याची मजा घेतात ते. हाय करा सगळ्यांनी. इथे मात्र धुकं आहे. सकाळी बघू सनराईज बघायला भेटतोय का. आता दूध पावडर कमी पडल्यामुळं ही अशी अशा प्रकारचा चहा प्यायला लागतोय आपल्याला, Brown tea.
अच्छा, ठीक है, ठीक है, चालतंय चालतंय.
पहिल्यांदा अशा प्रकारचा चहा पितोय आणि ते पण डायरेक्ट सह्याद्री पहिल्यांदा. आता या इकडे.
कैफे कॉफी डे सेंटर में लगाओ.
हा
अरे रुकना. एक एक दिसू दिसून.
आता दहा वाजलेत रात्रीचे आणि आम्ही झोपतोय. आता भेटू सकाळी सनराईज बघायला. Good bye, good night. तर गुड मॉर्निंग. सकाळ झाली आहे, जवळपास सव्वा पाच वाजले ते आणि आता आपण उठतोय. बाहेर जाऊन बघू वातावरण कसं आहे. सूर्य दिसत नाही पण चंद्र दिसतंय. चला थोड्याच वेळात सनराईज होईल आता.
हो, अशा प्रकारे चहा रेडी झाला आपला. हे बघा, हा कोकण कडा आणि आपला चहा. आता टेंट आवरून झाला आणि आपण जो काही कचरा केला होता तो या बॅगेत आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपण आतमध्ये स्लिपिंगला पेपर वापरले होते ते सुद्धा इथे आहेत. आता सर्व बॅगपॅक केलेत, काही कचरा ठेवला नाही. एक दोन कागद आहे ते पण उचलतो. मग आपण काय अजून बघायसारखं आहे का ते बघू कोकण कड्यावरती आणि घरी जाऊ आता. चला बाय. आता कोकण कड्याहून डायरेक्ट मंदिरात जाऊ आणि मग गाडी आपली पार्किंग केली तिथं जाऊ आणि थेट घरी जाऊ. आता एक दोन पॉईंट राहिलेत बघायचे. गर्दी खूप झाली आहे, अक्षरशः म्हणजे गर्दीच झाली आहे कोकण कड्यावरती. आणि व्ह्यूसुद्धा ब्लॉक झाला आहे कारण धुकं आलं आहे तिथं, त्यामुळे जे आत्ता आले ते त्यांना बघायला काही भेटत नाही. हो, आता आता जे एक खांबावरचं मंदिर आहे तिथं जातोय आपण.
तिकडे का तिकडे?
हो, टेंटची बॅग पुढे दिली. तेव्हा घसरडा रस्ता आहे. तर मंदिरापाशी पोचतोय आता आपण.
हे बघा, अगदी माझ्या मागं मंदिर आहे. आता आपले शूज काढून आतमध्ये जाऊ आपण. आता गर्दी बघा, गर्दी. आणि तिथं मूर्ती आहे. सो आता हे जातील आधी, त्यांचं झालं ना आपण पण जाऊ. अगदी पॅन्ट बघा इतकी वर घ्यायला लागते, तरी सुद्धा पाणी लागल. सो आज जाऊ आता. लागले पाणी लागले. आता मंदिराच्या आतमध्ये आपण पिंडीच्या जवळपास मागे गर्दी बघू शकतो आपण इथं. मात्र पाणी आता अर्धे असल्यामुळं माणसं आत येत नाही, तर फुल असल्यावरती ज्यांना पोहता येतं तेच ती माणसं फक्त आतमध्ये येतात. तर आता पाया पडू आणि पार्किंगकडे जाऊ. चला. सो आता आपण आंघोळ केली आणि आता थेट पार्किंगकडे भेटू. आणि अशा प्रकारे आपण व्हिडिओ थांबवतोय. तर मित्रांनो, आपण आता ट्रेक संपवत होतो आणि ट्रेक संपवतानाच आपल्या मावळातली काही मंडळी भेटलेत, मित्रमंडळी, हाय करा सगळे. तर ते आता वरती चालले ते आणि आपला ट्रेक जवळपास कंप्लीट झालाय. तीन जण येते, तीन जण वरती गेलेत.
जब तक खुद से ना बुलाए.
भेटू बरं. आता आपण जाऊ खाली.